नारळाच्या झाडाला कल्पवृक्ष असं नाव आहे, मात्र केरळची अर्थव्यवस्था काथ्या व्यवसायावरती अवलंबून आहे. कोकणामध्ये नारळाच्या करवंट्या जाळून टाकल्या जात होत्या, परंतु नारळाच्या सोडण्या आणि करवंट्या यांचा या महिलांनी काथ्या प्रकल्प उभारून व्यवसायाचं नवं दालन सुरू केलंय. त्यातून वर्षाकाठी लाखोंची उलाढाल करणारा हा काथ्या प्रकल्प समृद्धीचा मार्ग ठरतोय. नारळाची सोडणं कुजवून त्यापासून काथ्या काढण्याची प्रक्रिया केली जाते आणि या काथ्यापासून दोरी, पायपुसणी, कार्पेट तर करवंट्यांपासून विविध शोभिवंत वस्तू बनवल्या जातात. त्यामुळे टाकाऊपासून टिकाऊ असा हा काथ्या प्रकल्प सध्या महिलांना रोजगारासाठी वरदान ठरतोय.
केरळचं अर्थकारण हा हे कॉयर इंडस्ट्रीवर पूर्णतः अवलंबून आहे. केरळच्या धर्तीवर भारतामध्ये सध्या कॉयर इंडस्ट्री मोठ्या प्रमाणात प्रगती घेत आहे आणि अशाच पद्धतीने हा जो व्यवसाय केवळ महिला चालवतात आणि या महिलांनी एकत्रित येऊन मी आता वेंगुर्ले येथे आलेलो आहे, आसोली येथे, आणि आसोली येथील प्रथमेश कॉयर इंडस्ट्री आहे ती तुम्ही बघू शकता. अ, अशा पद्धतीने ही जी कॉयर इंडस्ट्री आहे ती अ, इथे आपला जो व्यवसाय आहे ती करत आहे आणि या व्यवसायातून वर्षाकाठी लाखो रुपयाचं जे उत्पादन आहे ते घेत आहे. एकंदर पाहिलं तर ही जी कॉयर इंडस्ट्री आहे ती या कॉयर इंडस्ट्रीमध्ये ज्या महिला आहेत त्या महिलांना थेट रोजगार मिळतो. या जो जे ज्याला नारळाला कल्पवृक्ष मानलं जातं, मात्र हाच नारळ सध्या या महिलांना वरदान ठरताना दिसतोय. कारण जे नारळाचं जे सोडण असतं ते टाकलं जातं, पण त्या टाकाऊपासून टिकाऊ बनवण्याचं काम हे सध्या या इथे सुरू आहे. इथला जो नारळ असेल त्याच्यापासून काथ्या काढला जातो आणि काथ्यानंतर त्याच्यापासून दोरी बनवली जाते आणि दोरीपासून अनेक जे वस्तू आहेत त्या बनवल्या जातात. याच्यामध्ये असेल तर पाय पुसणे असेल किंवा कार्पेट असेल, दोरी सुंब असेल, अशा पद्धतीने बनविलं जातं. एकंदर पाहिलं तर या जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने या महिलांना खऱ्या अर्थाने रोजगार देण्याचं काम हे सध्या या इंडस्ट्रीमध्ये सुरू आहे. सुरेश कौलगेकर, Jai Maharashtra, आसोली, सिंधुदुर्ग.